Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्र्यंबकेश्वर ते वारसविहीर बस सेवा सुरू करण्याची मागणी, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून एस टी महामंडळाला दिले निवेदन. त्र्यंबकेश्वर ते वारसविहीर हे एस टी बस महामंडळाकडून चालू करण्यात आलेली आहे. काही कारणास्तव ही बस एक महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे हेदुलीपाडा, नांदगाव, कोहोळी, वारसविहीर, खरवण या गावातील नागरिकांना सहा ते सात किलोमीटर पायपीट करून वेळुंजे फाटा इथं यावं लागत आहे. त्यामुळे या गावातील प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. या गावातील नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून त्र्यंबकेश्वर ते वारसविहीर ही एस टी बस चालू करण्याची मागणी करण्यात आली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून त्र्यंबकेश्वर एस टी बस स्थानक इथे उपोषणाचा इशारा नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष जयवंत हगोटे तसेच रामदास शिंदे यांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जयवंत हगोटे, त्र्यंबकेश्वर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.